हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे माझ्या आताच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कशात तुम्ही? मी मयुरी. आणि तुमचं झालं का जेवण? सॉरी, नाश्ता वगैरे झाला का सांगा नक्कीच. आज पाऊस होता भरपूर, खूप पाऊस होता दोन दिवस. बापरे, एवढा पाऊस होता तर विचारायचं नाही बरं का. आणि आता जरा ऊन पडलं आहे, सगळं आवरलं कामं. आणि संभव गेला आहे ट्युशनला. आज काल सुट्टी घेतली घ्यायला सांगितलेली, आज ट्युशनला गेला आहे. आणि आज माझा उपवास आहे म्हणून मी फक्त दोघांना मसाले भात केला आहे बघा. तर काय जण म्हणतात कशा पद्धतीचा मसाले भात करतात, तर बघू शकता तुम्ही या अशा पद्धतीचा मसाले भात केला आहे. वाटाणे टाकून, टॅमॅटो, फ्लावर सगळं टाकून असं मसाले भात केला आहे मी. तुम्ही पण करून बघा, खूप छान लागतं मसाले भात. आणि Pranavi इकडं बघा, Pranaviचं Pranavi आहे इकडं. मस्ती मस्ती दिवसभर मस्ती, आणि दादा असला की अजून मस्ती. आणि आज माझा उपवास आहे, तर आत्ताच पूजा केली देवाची मी. आज फुलंच नाही देवाला मिळाली, म्हटलं चला म्हटलं. आणि फुलं आणायला गेली तर पिल्लू रडत असते, तर आत्ताच देवाची पूजा केली, आत्ताच फ्रेश झाले. आणि चला म्हटलं आता सगळेजण वाट बघत असतात की आपल्या व्हिडिओची. हे बघा, हे बघा, बघू शकता Pranavi कशी नाचते. Pranavi कशी नाचते ग, तर <laughs> दिसते व्हिडिओमध्ये. वैभव लक्ष्मीचा माझा कडक उपवास असतो आणि मला एवढं जास्त बोलायला येत नाही बघा. काय झालं काय माहिती मित्रांनो, सारखी उष्णता फेकते. हे का इकडं व्हाईट व्हाईट सगळं दिसू शकतं तुम्हाला, व्हाईट पूर्ण व्हाईट स्पॉट आले. त्या दिवशी इकडं आलं होतं ते आता बरं अजून बरं होतं आहे, तोपर्यंत इथे एक आलं आहे आणि इथे एक आलं आहे. काय कळत नाही कशाने येते. उष्णता जास्त फेकली असं वाटतंय, उष्णतामुळे जास्त हे होते. Pranavi इकडे खुर्चीच्या बघा, खुर्चीखाली जाऊन लपली बरं का. खुर्चीखाली जाऊन लपू नको, इकडे उतर, खाली उतर Pranavi, उतर, बाहेर ये लवकर, ये बाहेर. हे बघा कशी येते बघितलं का, खुर्चीच्या खाली, अशा खुर्ची खाली जाऊन लपते. ये इकडे, इथे बसे. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा बोल, गणपती बाप्पा बोल, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा बोल, गणपती बाप्पा मोरया, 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 मोरया. बोलायला काय अजून येत नाही, दीड वर्षाची आहे ती. आणि तुम्हाला सांगा, वैभव लक्ष्मीचा कडक उपवास असतो माझा, गुरुवार धरलेत नाही, म्हणजे न पाणी पिता बरं का, न पाणी पिता गुरुवार कडक उपवास असतात माझे. आता काय काय असतात मनातल्या गोष्टी, त्याच्यासाठी आपण करत असतो, त्या काय आपण कुणाला सांगू शकत नाही. तर चला बाय बाय, कंटिन्यू ब्लॉग कर, व्हिडिओ करत जा. आणि बाय, तुम्ही पण काळजी घ्या आणि तुमच्या कुटुंबाची पण काळजी घ्या, तुमच्या मुलांची वगैरे काळजी घ्या. बाय बाय कर, बाय बाय, बाय.